अरे काय रे बाबा म्हातारा, कसं काय म्हणलं? काय उन्हाळ्यात दिवस आले आता, पानझडी महिना चालू झाला म्हणलं. नाही, असे आपण कवा बसत जाऊ 1995 मध्ये नाही, असेच म्हातारे बसत जाय नाही, आपल्यापेक्षा वयस्कर नाही, तर मजा येत जाय. काय आता पानझडी महिना लागला, उन्हाळ्यात दिवस, वडात झाडाखाली मस्त आरामशीर गप्पा छाटत जाव. काय दिवस होते ते पण नाही.
हो ना शांताराम, मग काय तर. आता पाय ना, आपलं वय झालं म्हणून हे म्हाताऱ्यासोबत आपण बी आता त्याच्या मागं मागं आहोत म्हणलं. कसं आहे, सावलीत मस्त दुपारच्या पायरी मस्त बसत जाय म्हातारे. काय दिवस होते 1995-96ची आठवण बाप. 1990 पासून आपण कितीतरी खराब दिवस काढले आणि शेतातून दुपारी याऊ थकून आणले, घरी पाणी गिनी पिलं, जेवण केलं की मस्त चला म्हाताऱ्या म्हाताऱ्याची मीटिंग होत जाय झाडाखाली, मस्त गप्पा छाटणी. काय रे, काय केलं वावरात, उदीम झाला का, चालू आहे का, सकाळून गेलता का, मस्त गप्पा छाटत जाय नाही का. काय दिवस होते. आज पाय कसा जमाना निघाला, काय करावले का रे हा. निव्वळ पूर्ण सैतान लोक निघाले, कोणी कोणाची कदर करत नाही, कोणाचं काही घेणदेण नाही, सर्व आपापल्या मोबाईलमध्ये गुंग व्यस्त राहतात. पहा बरं आपल्या युगातनी कसं होतं म्हातारपणातनी. हा.
अरे या या डॅनी आबाजी, डॅनी आबाजी आले बा सावलीतनी. या या, काडी घेऊन आले वाटते. बरं झालं, तुमचीच आठवण पाहा लागलो होतो आम्ही. तुम्हाला म्हणला डॅनी आबाजी येते का नाही का एवढ्या म्हाताऱ्यात नाही आता. बरं झालं, बरं झालं आले. या या बस.
काय रे शांत्या, आज तर माझ्या पहिले तिकीट मारले तुम्ही तर बसाले गप्पा झाटाले बाबा. हा मस्त आले झाडाखाली वडाच्या एकदम जबरदस्त. हा हा, सावलीत नी लेका हो, मग पहिले आले आज. बसा बसा बसा.
अरे वा, सरपंच साहेब बी आले. वा वा वा, बसा बसा बसा. सरपंच साहेब, दुपारच्या पायरीनं आता काय आहे, पानझडीचा महिना चालू आहे, बसलो बा आम्ही गप्पा छाटत. मग काय तर आता काय करावं बा म्हणून बसलो सर्वजण.
मग काय तर काय रे बुवा, आज रविवार आहे, रविवार असून मग काय सुट्टीचा दिवस आहे म्हणून म्हणलं कुठं जावं इकडे तिकडे फिरावं. वावरातून आलो म्हणलं चक्कर मारून, दुपारच्या पायरीन जरा बसा म्हणलं इथं मंदिराजवळ, शाळेजवळ. दिसले म्हाताऱ्याची आपली गँग, बसलो मग. नाही रे, तुम्हाला आठवते का म्हणलं, आठवते का म्हणलं तुम्हाला? नाही किती आपला उन्हाळ्यात नाही असं बसत जाऊ आपण नाही, 1990-95 मध्ये बसत जाऊ आपण नाही अंदाज एक. हो बरोबर आहे, त्यावेळेस असे दिवस होते, म्हातारे कुतारे आपण मस्त मिळून बसत जाव, मस्त बोली भाषा, कॉमेडी, हसी मजाक येत जाय.
त्यावेळेस सरपंच पाटील नाही का प्रेम होतं हो मनात नाही, स्वभाव कसं चांगले होते म्हाताऱ्याचे, जुने लोक होते, मस्त स्वभाव होता. आताचे लोक बेकार आहे, भांडणावर येते, काही काही इचकट गोष्टी करते इथं, एक उपानं जोडले का बसले का सावलीतनी. पहिले लोक खूप छान होते मस्त. आता नाही जमत, आता जमत नाही, आता बेकार लोक आहे, आता आपापल्या कामी आहे, कोणी वेळ देत नाही. आता म्हातारे बी बिचारे काय आहे, अर्धी कोर खाते आणि आपल्या कोपऱ्यात बसते, त्याला काम ऐका लागते. म्हणून आपल्याला कसं आहे, कसं तरी आहे आपल्याजवळ 2-4 एकर म्हणून जरासं आपल्याला काहीतरी वेळ भेटते म्हणलं. नाही तर 1990-95 मध्ये असं आयुष्य होता, एक नंबर जीवन होतं आपलं. मस्त उन्हाळ्याच्या पायरी दुपारच्यानं मस्त बसायचं, जेवण गिवण करून यायचं, सकाळून नागटी करून टाकायची, बैलाला खायला टाकायचं, बांधून टाकायचं, मस्त यायचं, थोडंसं म्हाताऱ्यातनी बसायचं, एकदम मस्त होतं नाही. मी पण येत जाऊ ना मग काय तर आगोलून येत जाऊ, बसत जाऊ म्हणलं मी पण. लय दिवस चांगले होते ते.
हो ना राजा शांताराम, आता तसे लोक नाही राहिले म्हणलं. सारे लुच्चे, लबाड, खोटार, मग काय तर साऱ्या खोटी गोष्टी करणारे, चोरांडे. आता तसं नाही राहिलं, प्रेम नाही राहिलं पहिल्यासारखं लोकांमध्ये. हे सर्व मोबाईल आणि TV हे युग बदललं ना, तेव्हा तंत्रज्ञान जेव्हा वाढलं ना, तेव्हापासून आपला हे युगच खलास झाला म्हणलं. पहिले शांत लोक होते, महात्मा लोक होते, हं? चांगले लोक होते. कसं कोणाला बोललं तरी राग नाही आहे. आता एकोपाने बसणं नाही, उठणं नाही, काही नाही, रातच्यानं मिटिंगा नाही, सल्ला नाही, काही नाही. आता काय आहे, आपापल्या मनाचे राजे आहे सर्वजण, चालू देते आपापल्या मनानं. हं? म्हणून नाही घरातनी भांडणं, दारू, कीर्तन, काय TV, भोंबाळा, प्रत्येक लहान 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 मुतता येत नाही, गांड धुता येत नाही, एक त्या मुलाला मोबाईल पाहिजे म्हणते, मोबाईल. काय करावं आता? हा, या मोबाईलच्यानं सारं आयुष्य बरबाद झालं म्हणलं लोकांचं, सारं आयुष्य. मग काय तर पुढच्या पिढीचं फ्युचर बी, भविष्य बरबाद झालं म्हणलं.
मग काय तर पाटील, तुम्ही म्हणता तेच बरोबर आहे. असे म्हातारे कुठं भेटे हो जगात नाही. मग काय तर म्हाताऱ्यापासून काहीतरी शिकायला भेटे आपल्याला पहिले. आता या म्हाताऱ्या बुडापासून आपल्याला काही शिकायला भेटत नाही. आताचे मुलं मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये मुंडकं घालून, हा कुठं आहे हो तू, आणि आली का, मग आज घरीच आहे का, मग येऊ का मी, मग आज रविवार आहे, माझ्या बुड्यानं मला वावरात पाठवलं होतं, मी चाट मारली, मग मी चक्कर मारली आणि इकडेच आलो तुझ्याकडे, सांगून दिलं वावरात गेलो होतो. असे करा लागले का ते पोट्टे काटते का?
बरोबर बरोबर, अगदी बरोबर. पाय ना, झाबरूचं लग्न नाही जुडा लागलं तर म्याड झाला ते लेकाचा. काय करावं? ते मला म्हणते पाटील पा पोरगी, पा पोरगी. आपण कुठून पोरगी पा, आता पोऱ्याची खोपच खतम झाली म्हणलं. हे शासनानं सर्व हे करून टाकलं. मुली आता मुली नाहीच म्हणलं लग्नासाठी. आणि लग्नासाठी दोन तीन गडी मायावाले तडफड तडफड करायला लागले म्हणलं. आता काय सांगावं म्हणलं, ते झाकटपाड्या, पिस्तुल्या, त्याच्यानंतर ते झाबऱ्या, हां असे भरपूर आहे म्हणलं. काय करता आता, नाही आहे तर आपण काय करा, कुठून पाहा म्हणलं, आपल्याला आपलं सुधरा लागलं नाही, यांच्यासाठी कुठून मुली पाहा म्हणलं आता. हां, म्हणून आता पहिल्यासारखं जग राहिलं नाही. पहिले कसे एका माणसाले दोन दोन चार चार मुली होय. हां, मस्त मुली राहत, लग्न होय, मस्त भेटे, सर्व गोष्टी व्यवस्थित, जे आहे ते आनंद पाणी देऊन मस्त वाटी लावे, लग्न होय. आता एवढं भरमसाठ संपत्ती असून सुद्धा मुली द्यायला तयार नाही. कास्तकारा शेती आहे का नोकरी आहे का विचारते. काय करणार आहे, ज्याच्याजवळ शेती आहे त्यालाही द्यायला लागले नाही. त्याला म्हणते 2च एकर आहे, किती भाऊ आहे, सहा भाऊ आहे, तर मग 2 एकरातनी 10 एकरातनी हिस्से पडन, तो हिश्श्यावर किती येते, तू काय काम करतं, बारा झिलप्या फोडा लागले. मग काय तर आता आम्ही झाबरूसाठी पाहायला गेलतो बा, त्याला विचारलं शेती आहे का, त्यानं डायरेक्ट सांगितलं बा मी पाटलाच्या इकडे हा म्हणे. हां, मग काय तर बॉडी गिडी दणकट सर्व दिसाले, गोरं गोमटे एक नंबर. हां, आता त्याला नाही भेटायला लागले, आता मग काय करावं आपण? पहा बरं, असं हाय हे जग लय बेकार झालं. मग काय तर.
काही नाही रे देवीदास, काही नाही म्हणलं. हे जग काही जास्त दिवस टिकणार नाही आहे असं मला वाटते, मजाक नाही. या जगात हे जास्त दिवस राहणार नाही हे जग आपलं. कठीण परिस्थिती आहे, एकमेकावर कपाले मारा लागले. काय काय कोणाला काही बोलते, कोणाला काय बोलते, कोणी काही बाप लेकाचं ऐकत नाही, लेक बापाचं ऐकत नाही. लई धुमाकूळ चालू आहे या जगामध्ये. आता काही राहिलं नाही, पहिल्यासारखं काही नाही राहिलं रे आता. काही करमत नाही रे. मग काय तर पाय बरं, उन्हाळा लागला, पानझडीचे महिने कसा पहिले करमे, आता काय पानझडीच्या महिन्यात वनवास वाटते एकदम. शेतातनी गेलो तरी काही वनवास वाटते आपल्याला. काय आपल्या शेतातनी लक्ष्मी नांदते म्हणून इकडे तिकडे हा हो करून कसं तरी दिवस ढवळते म्हणलं, नाही तर काय दिवस बी ढवळत नाही म्हणलं. मग काय तर आता बेकार दिवस आले, लय कठीण आहे रे जगणं, लय कठीण आहे म्हणलं.
मजा नाही, मजा नाही देवदास सरपंच. हा, आपला आहे तोपर्यंत आयुष्य आपण जगू, मग नंतरचं पाहते सैतान जग काय आहे तर हे. सैतान जमाना आहे हो, मोबाईलमध्ये लेकरं ऐकत नाही, काय करावं, कामं का करत नाही, कामं ऐकत नाही. या मोबाईलमध्ये रातच्यानं TV, दिवसा मोबाईल आणि रात्री मोबाईल. बायाही तशाच, माणसंही तसेच, पोट्टेही तसेच लेकाचे घरचे. हे काय आपल्यासारखी शेती आणि प्रॉपर्टी टिकून ठेवण लेकाचे? लेकाचे मोबाईलमध्ये बॅलन्स झालं की मोबाईल बॅलन्स झालं बाबा, बॅलन्स टाका लागते, द्या 500, द्या 200. लेकानं आयरी आणलं, शिक्षणाचं काही हे नाही, शिक्षणाचा अभाव. हां, मास्तर लोक त्याच्यात घुसले आता मोबाईलमध्ये. आता काय करावं? हां, काय कठीण परिस्थिती आहे. लय जग पुढे गेलं आता. हे कसं आहे, विज्ञानाच्या साहाय्याने जग पुढे पुढे चाललं, पण त्या दृष्टिकोनातून विज्ञानाच्या आपल्याला त्याच्यामधल्या काही गोष्टी आपण त्यांच्यात दूर करत आहोत म्हटलं. आपल्याला जगण्यापासून आपले वंचित आहो म्हणलं आपण काही काही गोष्टीपासून. हां, ज्ञान वाढत आहे जगातनी, हे माहिती आहे आपल्याला. पण कसं आहे, या ज्ञानापुढे आपलं जे जुनी पिढी होती, जे आपलं आयुष्य होतं, ते आता पुढे काहीच नाही राहणार भविष्यामध्ये. आता सर्व भांडखोर लोक, काय कोणाचं काही ऐकायला तयार नाही, बाप लेकाचं नाही, लेक बापाचं नाही. मग काय तर एक काम सांगितलं एक काम करते लेकाचं. लय परिस्थिती गंभीर राहील म्हणलं पुढे, काही अर्थ नाही राहणार म्हणलं जगामध्ये आता. हा, पुढे हे नष्ट होणारी पिढी आहे आता, नष्ट पुढे.